इतकी गर्दी आहे दत्त मंदिर रोडवर. भाज्यांची आज दुकानच नाहीये, फुलं पानं. ते गाते टबक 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 बातो बातो में. हाय एव्हरीवन, गुड मॉर्निंग आणि आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सकाळीच मी स्वयंपाकाची तयारी करायला लागले. चहा झाला, झाडू झाला आणि लगेचच म्हटलं की स्वयंपाक करून घेते, कारण हे काम झाल्यानंतर ना आता एक तासभर तरी मी माझ्या स्वतःसाठी वेळ देणार आहे. मला वॅक्स करायचा आहे आणि आणखी थोडीशी पर्सनल केअर करायची आहे. आणि काय होतं, एकदा कामांमध्ये लागलो किंवा मग आंघोळ झाल्यानंतर ना या गोष्टी होतच नाही. आणि स्पेशली मला आंघोळीच्या आधीच हे सगळं केलेलं जरा जास्त आवडतं, कारण मग नंतर ही आंघोळ करावीच लागते. म्हणून आता पटकन ऑफिसला जायचं आहे अश्विनला, म्हणून स्वयंपाक बनवून घेते. आणि आज डाळ भात भाजी चपाती सगळं बनवायचं आहे. काय होतं, काल पण डाळ भात नाही बनवला आणि सकाळी नाही बनवला ना की मग असं खूप कमी होतं की रात्री डाळ भात बनला. काल रात्री पण डाळ भात बनला नाही आणि एक दिवस जरी नाही खाल्ला ना तरी असं मिस झाल्यासारखं वाटतं की काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. आणि रियांशलाही खायला मिळत नाही, तो आवडीने डाळ भात खातो थोडा का असे ना. म्हणून आज सगळं करते आणि पटकन अर्धा तासात स्वयंपाक झाला पाहिजे आणि त्यानंतरचा किमान 1 ते 1.5 तास मला लागणार आहे. सो चलो आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया.
आपलं कसं असतं ना, सकाळच्या स्वयंपाकाची एकदम क्लिअरिटी असते आपल्या डोक्यात, जरी आपण आदल्या दिवशी विचार केला नाही तरीही. पण रात्रीचा खूप जास्त प्रश्न पडतो. सकाळी कोणाला विचारायची गरज पडत नाही किंवा आपल्यालाही विचार करायची गरज पडत नाही. पटकन एखादी भाजी बनवायची, डाळ भात बनवायचा आहे आणि चपाती बनवायची आहे. पण संध्याकाळचं कसं असतं, सकाळचं थोडंसं उरलेलं राहतं कधी, त्यानंतर भूक कमी आहे जास्त आहे, काय वेगळं खायचं आहे, चटपटीत खायचं आहे की हेल्दी खायचं आहे, खूप साऱ्या डोक्यात विचार असतात. लवकर झालं पाहिजे पण काहीतरी चांगलं पण खायचं आहे असं पण होतं. त्यामुळे मॅक्सिमम टाईम ना आपल्याला रात्रीच्या जेवणाचा प्रश्न पडतो. आणि ह्याच्याशी तर सगळ्याच स्त्रिया एकदम रिलेट करतील, म्हणजे सगळ्यांच्याच डोक्यात हा प्रश्न पडतो. आता मला स्वयंपाक तर करायचाच होता, त्याचबरोबर पटकन पोहे बनवले, कारण अश्विन तयार झाले होते, ते ऑफिसला गेले आणि म्हटलं आत्ता आपण आपल्यासाठी वेळ देऊ शकतो. तर खूप दिवस झाले मी हेअर स्पा केलाच नव्हता, तशीही मी बाहेर करत नाही, म्हणजे पार्लरमध्ये मी जातच नाही कुठल्याच गोष्टीसाठी. Threading, facial, wax, hair care हे सगळं मी घरीच करते आणि जसा आपल्याला वेळ मिळतो तसं आपण घरी करू शकतो.
तर मी केरेटिनचं हेअर स्पा, हिलेरी रोडाचं केरेटिन हेअर स्पा आहे, ते खूप दिवसापासून वापरते आहे आणि याआधी मी बी ब्लंटचं वापरलं होतं, ते पण मस्त आहे आणि हे पण मस्त आहे. तर असं लावून घेतलं, छान मसाज करायची 10 मिनटं आणि स्टीम घ्यायची. पण आज काही मी स्टीम घेणार नाही आहे कारण मला वॅक्स करायचं आहे आणि हे अर्धा तास तरी मी आता हे असंच लावून ठेवणार आहे. स्टीम घेतली ना, मसाज केली तर खरंच खूप छान वाटतं. त्यानंतर केस बांधून ठेवायचे मिनिमम अर्धा तास आणि दुसरी कामं करत राहायची, यात काही खूप आपला वेळ जात नाही. त्यानंतर वॅक्स ना मी अशाच पद्धतीने करते. खूप दिवसापासून ती जी मशीन आहे वॅक्स गरम करायची ती घ्यायचं घ्यायचं चालू आहे, पण मला कशी चॉकलेट डबल बॉयलर मेथडनी अशी मेल्ट करायची सवय आहे ना, त्यामुळे हे पण मला ठीक वाटतं. यातही खूप असा वेळ जात नाही. ते मशीनचं असेल तर ते तरी स्वच्छ धुवून ठेवणं हे सगळी कामं असतात, पण हे त्यातल्या त्यात आणखी काम वाचवतं आपलं. तर असं पाण्यामध्ये तो डायरेक्ट डब्बाच ठेवते आणि पूर्ण मेल्ट होईपर्यंत ते गरम करून घेते. आणि खूपच जास्त गरम झालं होतं यावेळी, कारण मी गरम होईपर्यंत मी केसांना क्रीम लावत होती आणि खूप जास्त गरम झालं ना की थोडासा चटकाही लागतो, पायांना तेवढा लागत नाही, हाताला तर खूपच लागतो. म्हणून मी सगळ्यात आधी फूट वॅक्स करून घेतलं. आणि खूप इझी आहेत या गोष्टी, आपण जर स्वतःच्या स्वतः केल्या ना की आपोआप सवय लागते आणि मग नंतर सलॉनमध्ये जायची गरजही पडत नाही. बघा माझं ना खूप केस वाढले होते हातावरचे, पायावरचे आणि अजिबात चांगलं वाटत नाही, एक हायजीन असल्यासारखं वाटत नाही. तर फरक दिसतोय तुम्हाला, एका हाताचे मी वॅक्स केले आणि दुसऱ्या हाताचे केस बघा कसे दिसत आहेत. त्यामुळे टॅनिंग पण निघून गेलं, थोडासा फेअर पण दिसतोय हात. यासाठी ना खूप जास्त वेळ लागतच नाही, सवय नसेल तर थोडा जास्त वेळ लागू शकतो, पण पटकन होतं. आणि हे केल्यानंतरच मग आंघोळ करावीशी वाटते, म्हणूनच मी हे काम ना आता सकाळच्या वेळीच करते, म्हणजे आंघोळीच्या आधी. त्यानंतर मग फ्रेश होतं. आणि मस्त जास्वंदीला फूल आलेलं आहे, सदाफुलीला पण फूल आलं, पण काय माहिती ते सदाफुलीचं झाड छोटंसं आहे पण ते पण सुकतं आहे. आता त्याला पाणी जास्त होतं कमी होतं काय माहिती. सो झाडं असली की ती सुकणार वाढणार, पण आता हिवाळा लागला ना की आपल्या बाल्कनीमध्ये आणखी खूप सारे प्लांट्स ॲड करणार आहेत मी.
तर आता आहे ना एक एक दिवस एक एक दिवस जातोय, पण जे काम लांबणीवर टाकलं की मग ते लांबत राहतं. म्हणून त्यापेक्षा म्हटलं की चला आता काही आराम करायची गरज नाही आहे. आजचा दिवसभर माझा बिझी असणार आहे, एकामागे एक माझी कामं लागलेली आहे. पण असं होतं, एक दिवस असा असतो की काहीच काम करायची इच्छा नाही होत आणि एखादा दिवस असा असतो की एका पाठोपाठ सगळी कामं करायची इच्छा होते. मग आता लाडू बनवायला तसा खूप जास्त वेळ लागत नाही. आणि आता ना मी खोबरं तसं टाकत नसते, पण आता म्हटलं जरा खोबरं जास्त होतं म्हणून मी मस्त थोडंसं खोबरंही किसून घेतलं. आणि हे भाजताना ना याचा सुगंध इतका मस्त येतोय की खोबऱ्याचे लाडू खायची माझी खरंच इच्छा झाली. तर खोबऱ्याच्या लाडूसाठी ना जो खोबरा किस असतो, ग्रेटेड जो असतो कोकोनट, तो पाहिजे असतो. तर घरी तेवढं नाही, घरी कसं हे असं किसलं जातं, जो ॲक्च्युअल ग्रेटेड कोकोनट असतो ना त्याचं ऑइल निघालेलं असतं, त्याचं ऑइल तेवढं सुटत नाही. आणि जमलं तर मी त्याचे लाडू लवकरच बनवेल. पण आता हे जे ड्रायफ्रूट्सचे आहे लाडू ते बनवून घेते.
त्यानंतर मला बाहेरून भाजी आणायची आहे, रिलायन्समध्ये जायचं आहे आणि बाहेरचं मला थोडंसं डेकोरेट करायचं होतं किंवा थोडंसं क्लीन तर आहे पण मला थोड्याशा माळा वगैरे लावायच्या होत्या, कारण आज करून ठेवलं ना तर मग सकाळी घाई होणार नाही. आणि रांगोळीचं वगैरे मला खूप सारं डोक्यात आहे, हे पण करायचं आहे ते पण करायचं आहे, पण वेळ तेवढा मिळत नाही आणि काही मटेरियल पण जवळ नसतं, मग ते आणायला जा, सगळं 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 डोक्यात चालू आहे. पण असो, जे रुटीनमध्ये आहे ते तर करूयाच. आता सगळ्यात आधी लाडू बनवते आणि रेसिपी वगैरे काही मी शेअर करत नाही, याआधी खूपदा केली आहे. फक्त खोबरं भाजून घेतले, त्यानंतर काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता यावेळी नाही आहे आणि बाकीच्या ज्या सीड्स आहेत त्या सगळ्या मी टाकणार आहे. फक्त पिस्ताच नाही आहे, बाकी सगळं आहे. यावेळी
रेसिपी शेअर करणार नव्हते पण अगदी थोडक्यात शॉर्टकटमध्ये सांगते, नाहीतर परत तुम्ही रेसिपी मागाल. थोडंसं तूप घालून मी बदाम, काजू आणि अक्रोड छान थोडंसं भाजून घेतलं म्हणजे तेलामध्ये, आणि त्यानंतर या सीड्स बघूनच त्या इतक्या मस्त दिसतात ना. यामध्ये सगळ्याच सीड्स आहे, फ्लॅक्स सीड, तीळ पण आहे आणि बाकीच्या ज्या पण सीड्स तुम्हाला मिळतील त्या सगळ्या घाला. त्या आपल्यासाठी स्त्रियांसाठी स्पेशली खरंच खूप चांगल्या असतात आणि तशा खाता येत नसतील तर अशा लाडूमध्ये खाता येतात. तर मस्त मी सगळ्यात आधी ते काजू बदाम भाजून घेतलं, त्यानंतर सीड्स भाजून घेतल्या आणि मनुका पण मी घालते, पण तशा घालत नाही, त्या खजुरासोबत ना अशा मिक्स करते. म्हणजे परत थोडंसं तूप घालायचं, त्यामध्ये सीडलेस खजूर घातले आणि मुद्दामच मी सीडलेस खजूर आणते आणि मनुका पण घातल्या. मनुका बघा तुपामुळे अशा किती मस्त टम्म फुगलेल्या आहेत. आता ते झालं, तोवर मी हे जे होतं सगळं भाजून ठेवलेलं ते मी मिक्सरमधून काढून घेतलं आणि खूप असं पावडर नाही बनवायचं, थोडंसं दरदरीत काढून घ्यायचं. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात मी खजूर आणि मनुका होता ना त्या पण काढून घेतल्या. आता ते कसं मिक्स करायला थोडं इझी जातं, नाहीतर मग खूप वेळ मिक्स करत बसावं लागतं. आता आणखी एक सोपी पद्धत सांगते तुम्हाला, खूप जास्त मिक्स करावंच लागणार नाही. तर हे आता मी थोडं थोडं मिक्स करते, पण ह्याला ना गरम असल्यामुळे किंवा ते चमचाने मिक्स करायला खूप उशीर लागतो, तर थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता पावडर खूप जास्त वाटत होतं आणि जे किशमिश होते किंवा खजूर होते ते खूप कमी वाटत होते. तसं मिक्स केलं असतं ना तर एवढं ज्या प्लेटमध्ये पावडर दिसतंय तेवढं अख्खं शिल्लक राहिलं असतं. पण आता हीच ट्रिक आपल्याला वापरायची आहे. मिक्सरमध्ये जे थोडं खजूरसोबत मिक्स केलेलं आहे ते घालायचं आणि त्यानंतर असं हे फक्त हे जे पावडर आहे ते मिक्सरमध्ये घालायचं. त्याने काही बारीक होत नाही आणखी ड्रायफ्रूट्स, फक्त ते मिक्स होतात. आणि एकदा का मिक्स झाले की ते थंड जरी झालं ना तरीसुद्धा मस्त त्याचे लाडू वळता येतात. बघा ते थंड झालं होतं पण तरीसुद्धा किती मस्त लाडू वळता येत आहेत. आणि ते लाडू बघितल्यानंतरच रियांशला खायची इच्छा झाली, पण त्याला काय वाटलं की हे लाडू कडू आहेत, कारण त्याचा कलर तसा झाला होता. यावेळचे जे अक्रोड होते ना ते थोडेसे डार्क कलरचे होते आणि तसंही मी यावेळी जरा जास्त भाजून घेतलं होतं सगळं, तर ते डार्क कलरचे झाले. आणि आई जशी मेथीचे लाडू बनवते ना
तशा टाईपचे ते दिसत होते. तर त्याला खायचा होता. सगळ्यात आधी मी म्हटलं की एक लाडू देवाजवळ ठेव, तूच ठेव आणि असं असं म्हण. तर तो पहिल्यांदाच असं काहीतरी करत होता, त्यामुळे खूप विचारपूस चालू होती, असं का तसं का. शेवटी त्यांनी देवाजवळ एक लाडू ठेवला, म्हणजे पहिला नैवेद्य म्हणा. हे बघा, सांडायचं टेन्शनच नाही. असा एका घासामध्ये लाडू कोण खातं बरं? तो मस्त छान चव घेत घेत खायचा असतो. पण त्याला म्हटलं प्लेट घे, खाली पडेल, त्याचा चुरा पडेल. नाही, अख्खा लाडू त्यांनी तोंडात टाकला, म्हणजे सांडायचं टेन्शनच नाही. मस्त हेल्दी लाडू तयार झाले आहेत. असं जेवणानंतर काहीतरी गोड खावंसं वाटतं ना, तर हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. तसंही सकाळचं शाळेला जाताना एक लाडू खाल्ला की बस असतं. तसं तर मी जो म्हणजे नाश्ता बनतो तोच देत असते, पण हा पण खूप मस्त ऑप्शन आहे. मला वाटलं होतं की अर्ध्या किलोच्या आसपास असेल, म्हणून मी वेईंग मशीनवर ना ते चेक करून बघितलं तर 725 ग्राम होतं, अर्ध्या किलोपेक्षा जास्त. तर मस्त आता असे ना लाडू कंटिन्यू मी हिवाळाभर करतच राहणार आहे. एकदा संपले की थोडा गॅप जातो, पण ड्रायफ्रूट्स असतात घरी, खजूर फक्त एक वेळ आणावे लागतात, किंवा मग जे मेन ड्रायफ्रूट्स म्हणजे पिस्ता संपलेला असतो. पिस्ता कसा आहे ना, एकदा आणला की तो 10-12 दिवसाच्या आतमध्येच संपतो. बाकीचे ड्रायफ्रूट्स कंटिन्यू चालतात, पण पिस्ता लवकर संपून जातो.
हे दोन्ही देतो.
ऐक ना, मी काय म्हणते तर
घे बघ बुक.
ऐकतो का तू? तुझे ते ड्रॉवर कधी काढशील?
हा कर रे.
त्यातलं ऐक तर, त्यामधलं तुला जे सामान वाटते ते ठेव, बाकीचं सगळं फेकून देशील. म्हणून मी साफ नाही करत आहे, म्हणून मी तुला लावते साफ करायला. कधी करशील मग?
उद्या.
उद्या वेळ मिळणार आहे तुला? कोणता चॅप्टर सांगू शकतो?
एक बकरी थी, उसका एक मेमना था. मेमना मतलब दोनों जंगल में चल रहे थे. चरते चरते बकरी और मेमने को प्यास लगी. बकरी बोली, चलो पानी पी आए. मेमने ने भी कहा, हाँ माँ चलो पानी पी आए. पानी पीने के लिए बकरी नदी की ओर चल दी. मेमना भी पानी पीने के लिए बकरी के पीछे पीछे नदी के ओर चल पड़ा. दोनों चले, दोनों चले, बोलते बतियाते हंसते गाते, टबक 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 टबक. बातों बातों में बकरी ने मेमने को बताया, साहस से काम लो तो संकट टल जाता है.
रियांशचा थोडासा अभ्यास घेतला, तोपर्यंत अश्विन आले आणि त्यानंतर मग चहा ठेवला. आणि मला ना अशा स्टोरीज वाचायला ऐकायला तशाही खूप आवडतात. आता रियांशला एवढं स्पष्ट वाचता येत नाही, पण त्याला पण ते ऐकायला खूप आवडतं. मस्त, एकदम मस्त पद्धतीने मी त्याला वाचून पण दाखवलं, म्हणजे त्याच्या लक्षात राहतं. आता आल्यानंतर अश्विनचा लगेचच कॉल होता, त्यामुळे चहा तर <laughs> सोबत बनवला, पण पितोय वेगवेगळा. आणि तसे घरी असले म्हणजे सुद्धा एकत्र काही पिणं होत नाही. मी माझ्या बाल्कनीत बसून मस्त चहा एन्जॉय करत असते आणि ते त्यांचं काम करत करत चहा घेत असतात. तर मस्त इथे बसल्यानंतर थोडंसं 5-10 मिनटं शांत वाटतं.
तसं तर मला ना आधी सवय होती की बुक्स वाचत बसायचं, पण आता खरंच तेवढा वेळ मिळत नाही आहे. सारखी कामं असतात किंवा मग ह्याचं पण यूट्यूबचं पण काम सारखं चाललेलं असतं, एका पाठोपाठ व्हिडिओज असतात, काही विचार असतात डोक्यात, त्यामुळे असं ना बुक्स वाचायला खूप दिवसापासून वेळच मिळत नाही आहे. चहा घेतला, तयार झाले आणि त्यानंतर म्हटलं की उद्यासाठीचं थोडंसं सामान आणते, भाज्या पण आणायच्या आहे, फुलं सोनापत्ती सगळंच आणून ठेवते.
थंडी नाही आहे रियांश,
मला वाजत आहे, जसे तुला रात्री वाजत होती ना.
बाबा आणखी काही काढू नको. हे बघ, श्रीखंड आणलंय, फुलं आणली आहे, सोनापत्ती आणले आणि आंब्याची पानं आणले. बाकी इकडे तिकडे बघायला पण ना जरा हे नव्हतं, इतकी गर्दी आहे दत्त मंदिर रोडवर. भाज्यांची आज दुकानच नाही आहे, फुलं पानं थोडेफार ठेले आहेत, पण ते पण आज एवढे महाग आहेत. मला हिरव्या भाज्या पाहिजे होत्या. आणि हा कोथिंबीर आणली आहे, बस उद्या कोथिंबीर लागेल. मी पनीरची भाजी बनवते. श्रीखंड आत्ता नाही खायचं आहे, उद्या खायचं आहे, उद्या खायचं आहे श्रीखंड. चला आता मी स्वयंपाक करते. आणि किती वाजले मग, किती उशीर झाला. 9 वाजता परत आम्हाला जायचं आहे गरबा खेळायला, त्याआधी स्वयंपाक झाला पाहिजे. तोरण पण मी आत्ताच बनवून ठेवते आणि बाहेर पण 1-2 माळा लावते, मला लावायचे आहे. आता लाईट्स वगैरे चालू आहेत तर आता लावून घेते. सगळ्यात आधी तर स्वयंपाक करते. तुला भूक लागली आहे की थांबू? नको, पहिले स्वयंपाक करते मग. तर आता आहे ना काय करू काय करू असं चाललं होतं. शेवटी मी मटर पनीर बनवणार होती, पण अश्विन बोलले की आज नको बनवू, परत तू उद्या प्रश्न पडेल तुला की उद्या काय बनवू काय बनवू, तर उद्या बनव. मग म्हटलं की चला, खूप दिवसापासून मेथीचे पराठे आणि टोमॅटोची चटणी बनवली नाही, तर मेथी होती थोडीशी, अजूनही आहे, तर मेथीचे पराठे बनवते, टोमॅटोची चटणी बनवते. त्यानंतर मला तोरण बनवायचं आहे, गाडीसाठी हार पण बनवून ठेवते, कोथिंबीर आणली आहे ती पण निवडून ठेवते आणि बाहेर माळा लावायच्या आहेत. जर झालं ना तर मी आत्ताच लावून ठेवते, नाहीतर मग उद्या सकाळी तोरण तर लावायचंच असतं, तर तोरणासोबत त्या माळाही लावते. एक फेस्टिव्ह वाईब असल्यासारखं वाटतं घरात तर वाटतंच. आणि घरात ना अश्विनला अशा माळा लावलेल्या नाही आवडत, जसं आहे तसं राहू दे म्हणतात, तुला बाहेर लावायचं असेल तर लाव, बाहेर छान वाटतं. आणि मला रांगोळी पण आणायची होती वेळेवर, मी रांगोळी विसरली, आणायची आहे पण नेमकी वाईट रांगोळीच नाही आहे. तर आता काय करू समजत नाही आहे, कारण उद्या सकाळची खूप घाई होते. तर आता अश्विन बाहेर गेले आहेत, ताक आणायचं विसरले, रांगोळी आणायची विसरली आणि मला समोसा खायची खूप इच्छा होती. ॲक्च्युली तो कॉर्नर आहे ना तिथे मी खाणार होती, पण इतकी जास्त गर्दी होती की मला थांबताच आलं नाही. पण आता बघते, म्हणजे मिळाला तर हे तर मी बनवणारच आहे, पण एक ती अशी आतून इच्छा असते ना की नाही हे खायचं आहे, तर हे तर होईलच. पण बघू आता मी एक फोन करून बघते की आहे का गर्दी. अश्विन तर गाडीने गेले नाही आहे, पायीच गेले आहेत, तर लेट पण होऊ शकतं, एक तासभर पण लागू शकतो, पण ठीक आहे.
पराठे आणि चटणी तशीही खायला चांगली वाटते, त्यातल्या त्यात समोसा पण अश्विनने आणला होता. अगदी पोट भरलं होतं, खूप उशीर झाला होता. किचनचंही सगळं आवरलं होतं मी, कारण आज नवमी आहे आणि जिथे आम्ही गरबा खेळायला जातो ना तिथे आज 12 वाजेपर्यंत म्युझिक चालू राहणार आहे, त्यामुळे सगळं मी आधीच करून घेतले. आणि तयारी करायची अजिबात इच्छा नव्हती, कारण पोटच एवढं भरलं होतं. पण सगळ्यांनी ठरवलं होतं की आज लाचा किंवा ज्यांच्याकडे चनिया चोली आहे ते सगळं विअर करतील, माझ्याकडे नाही आहे. पण घाईघाईत हे बघा हे असं काहीतरी होतं, म्हणजे आधीच उशीर झालेला असतो आणि त्यात ही सगळी गडबड. मला ॲक्च्युली खरंच घालायची इच्छा नव्हती, असं हलकं काहीतरी घालायची इच्छा होती, पण सगळेजण बोलले की नाही तू पण तयार होणे, सगळेजण येत आहेत. तर जो माझ्याकडे आहे तो मी कॉम्बिनेशन मॅच केला आणि 9:30च्या आसपास आम्ही इथे आलो. आणि आज इतकी जास्त गर्दी होती नॉर्मल दिवसांपेक्षा. आणि एखादा ग्रुप असा मिळाला ना, जसा आत्ता आहे हा, गुजराती असेल त्यात मस्त स्टेप्स असतील ना, इतकी मजा येते खेळायला, काय सांगू. आणि इतकं नाचलो आज, इतकं नाचलो, म्हणजे वर्षभराची सगळी कसर आजच काढली आहे असं वाटतंय. खूप मजा आली. घरी यायला निघालो तेवढ्यात एक मैत्रीण म्हणाली चला आज माझ्याकडून पार्टी देते. ती गुजराती होती आणि गुजरातींमध्ये दसऱ्याच्या दिवशी फाफडा जलेबी खातात ब्रेकफास्टमध्ये. आणि इथे मस्त गरमागरम जलेबी तयार होत होती, फाफडा तयार होत होता. तर सगळ्या जणी असं आम्ही थांबलेलो. ज्या आल्या होत्या ना आधी, त्या आधी घरी गेल्या, ज्यांची लहान मुलं होती आणि बऱ्यापैकी आम्ही होतो. तर मस्त मजा मस्ती केली, सगळ्या गप्पा गोष्टी चालू होत्या आणि मजा येते. कधीतरी आपण असं रात्रीचं एन्जॉय करतो किंवा एवढ्या रात्रीपर्यंत असं बाहेर असतो, नाही असलोच तर आपल्या फॅमिलीसोबत असतो, असं कधीच नसतो, पण खरंच ही सुद्धा एक वेगळी एन्जॉयमेंट असते. तर आता आम्ही गरमागरम फाफडा आणि जलेबीचा वेट करत होतो आणि तोपर्यंत आमची अशी <laughs> मजा मस्ती चालू होती. मस्त फाफडा जलेबी आली, त्यानंतर सगळ्यांनी त्यावर ताव मारला आणि गरम गरम होती ना, त्यामुळे ते खायला पण खूप मजा आली. मी खूप असं खात नाही जलेबी पण आणि फाफडा पण, पण सगळ्याजणी होत्या तर सोबत सोबत मस्त मजा आली. घरी यायला उशीरच झाला होता. मला वाटलं दोघंही जण झोपले असतील, पण मस्त TV बघतायत. 12 वाजलेत आणि रियांशही झोपला नाही आज. आणि पाय काय सांगू इतके दुखतायत ना, माझा ऑलरेडी एक पाय हा दुखतो सायटिकामुळे आणि त्यातल्या त्यात माझा टोंगळा पण दुखत होता, त्यामुळे मी हे नी कॅप बांधून गेली होती. पण काय करणार, ते तो जो माहोल असतो किंवा ती जी वेळ असते ना तेव्हा काही दुखत नाही, तेव्हा इतकं खेळावंसं वाटतं. आणि <laughs> नवमीचा दिवस शेवटचा दिवस होता, उद्या काही आम्हाला तिकडे जायचं नाही आहे कारण सोसायटीमध्येच प्रोग्राम आहे, त्यामुळे अगदी मनसोक्त खेळून घेतलं. कारण आता या सगळ्यासाठी पुढच्या वर्षीची वाट बघावी लागणार आहे. थकल्यासारखं वाटत होतं म्हणून पडू की काय असं होत होतं, म्हणून आमचे असे लाड चालू आहे आणि त्यालाही आता बरं वाटत होतं. आता आवरायचं आहे आणि माझं असं आजचं रुटीन होतं ना, सकाळी 6 वाजतापासून आता रात्रीचे 12 वाजलेत, यापुढेही वाजणारच आहे, पण सकाळपासनं माझं काही ना काही काम चालूच आहे. पूर्ण दिवसभर 6 ते 12 वाजेपर्यंत मी बिझी होते, पण ठीक आहे, तरी पण मजा आली. आजचा दिवस खूप मस्त गेला.
चला, तुम्हाला आजचा दिवस कसा वाटला, माझं रुटीन कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चला उद्या भेटूया परत एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.